Shivsena प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही करत असताना अंबरनाथची सामाजिक बांधिलकी सुद्धा आम्ही जपतो. लोकांना हवे असणारे तिथे कार्यक्रम असो, जयंती असो किंवा इतर सर्व कार्यक्रम आम्ही करतो. भय कोणाला असतं? व्यापाऱ्यांना. तुमच्यापैकी एका जरी पत्रकारांना, एक जरी व्यापारी Ambarnath मधला जर कधी अरविंद वाळेकर किंवा Shivsena शहर शाखेची तक्रार केली असेल की होय हे लोक जे कार्यक्रम करतात, फळ साहित्य वाटप असो, वह्या वाटप असो, शिवजयंती असो, दहीहंडी, नवरात्र उत्सव, रंगपंचमी असे अनेक कार्यक्रम आम्ही सगळेजण मिळून करतो. त्याच्यामध्ये एकाही व्यापाऱ्याला, एकाही बिल्डरला किंवा एका Ambarnath मधल्या व्यावसायिकाला जर आमचा त्रास असेल, असं एक माणूस जरी Ambarnath मध्ये तक्रार द्यायला आला तर आम्ही त्या दिवसापासून मी स्वतः आमच्या कुटुंबाचं राजकारण सोडून देईल. तुम्हाला सर्वांना माहिती आहे Ambarnath पूर्वी कसं होतं, आज Ambarnath कसं झालेलं आहे. आमचे आमदार आपल्या Ambarnath ला आणि लोकसभा लोकसभेला आपले दोन्ही डॉक्टर मिळालेले आहेत, दोघेही काम करतायत म्हणून Ambarnath चा बदल झालेला आहे. हा आपण सर्वच पत्रकार जाणताय की Ambarnath मध्ये Ambarnath नगरीचा कायापालट कसा झालेला आहे, Ambarnath चा विकास कसा झालेला आहे, पूर्वीच्या Ambarnath आणि आताच्या Ambarnath मध्ये काय फरक आहे. त्यामुळं आज काही चुकीच्या बातम्या किंवा काही गोष्टी पसरवल्या जातात, तर त्या विषयावर सन्माननीय आमदार साहेब, आमचे मित्र SunilChaudhari हेही नगराध्यक्ष राहिलेले आहेत, Ambarnath शहरात झालेले नव्वद टक्के कॉन्क्रीटचे रस्ते असतील, मोठमोठ्या इमारती आहेत, मोठमोठी कामं या Ambarnath शहरामध्ये जी झाली त्याला नक्कीच खासदार साहेब, शिंदे साहेब यांच्याकडून पूर्णपणे मदत झाली, परंतु त्याचा पाठपुरावा देखील सन्माननीय आमदार साहेब यांनी केलेला आहे. ज्याच्यामध्ये आज मेडिकल कॉलेज असेल, नगरपालिका इमारत असेल, नाट्यगृह असेल, त्याच्यामध्ये कोणा एकाचा सहभाग नाही, तर Ambarnath च्या शिवसेनेचा, Ambarnath चे सगळे नगरसेवक ज्यांनी ज्यांनी या ठराव मंजूर केलेत त्यांनी मदत केली.
त्या सगळ्यांनी त्या त्यावेळचे नगराध्यक्ष यांनी देखील त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. Ambarnath घनकचरा व्यवस्थापन त्या बाबतीमध्ये देखील सन्माननीय खासदार साहेब ManishaWalekar आणि NikhilWalekar स्पेनला जाऊन आल्यानंतर त्यांनी जो प्रोजेक्ट राबवायचा प्रयत्न केलेला आहे तो येत्या सहा महिन्यात पूर्ण होतोय. चिंचोली स्टेशन आपण चाळीस वर्षापासून होणार होणार हे सांगत होतो, ते रेल्वे स्टेशनचं काम पूर्ण होत आलेलं आहे. लवकरच Ambarnath आणि बदलापूरच्या मध्ये एक रेल्वे स्टेशन होते. अशा अनेक गोष्टी ज्या मोठ्या महापालिकेला लाजवेल यापेक्षा चांगली कामं एका नगरपालिकेमध्ये Ambarnath शहरामध्ये झालेली आहेत आणि त्या संदर्भात आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. आमचे अब्दुलभाई शेख यांनी सुद्धा वेळोवेळी या विकासाच्या कामामध्ये त्यांचे जे नगरसेवक त्यांच्या ते उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांच्या वार्डामध्येच नगरपालिकेची इमारत आहे, नाट्यगृह आहे, हे सगळ्या गोष्टी रेल्वे स्टेशन ची जी कामं आहेत खासदार साहेबांच्या माध्यमातून झालेली ती देखील आहेत.
त्यांच्याच वार्डात झाले इमारत.
नवीन ट्रॅक खासदार साहेबांनी
दोन ट्रॅक.
ते सुरू केलेले आहेत, दोन प्लॅटफॉर्मचं काम सुरू आहे.
दोन प्लॅटफॉर्म.
त्यामुळं अंबरनाथकरांना जे जे हवं आहे,
जे बाधित झालेले आहेत त्यांना घरंसुद्धा उपलब्ध करून दिले.
ज्या रेल्वेमध्ये बाधित झालेली माणसं होती प्लॅटफॉर्मच्या वेळेस किंवा नवीन लाईन टाकताना, त्यांना आमदार साहेबांनी घरं उपलब्ध करून दिली. ती घरं पनवेलला जात होती, यांनी मध्यस्थी करून ती घरं शहाडला कशी मिळतील याच्यासाठी प्रयत्न केलेले. हे रेल्वेमध्ये बाधित झालेल्या लोकांना रेल्वेची लोकं पनवेलला घर देत होते. अंबरनाथमध्ये राहणारा एखादा कष्टकरी, एखादा काम करणारा व्यक्ती तो शहा पनवेलला जर गेला तर जाणं येणं त्याला परवडणार नाही, म्हणून त्याला शहाडला घरं मिळवून दिली. शहाडला एका घराची किंमत आणि रेल्वेच्या लाईनला असणाऱ्या घराची किंमत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झाला आहे. ते इतके खुश आहेत. काही एकशे साठ कुटुंब आहेत ज्यांना त्यांच्या माध्यमातून शहाडला घरं मिळाली. असे अंबरनाथकरांना लागणारे सांस्कृतिक, धार्मिक विकासाची कामं ही मागच्या पंचवीस तीस वर्षापासून सतत शिवसेनेच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळं आजची पत्रकार परिषद आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्वांनी मिळून केलेली कामं ही तुम्ही स्वतःच जाणता, तुम्हीच त्याच्या बातम्या दिलेल्या आहेत, तुम्हीच त्याचा पाठपुरावा केला आहे. काही पत्रकारांनी सांगितल्यावर नेहरू गार्डनचा कायापालट केलेला आहे, जे चाळीस पन्नास वर्षापासून पडून असलेलं नेहरू गार्डन काही पत्रकार बंधूंची मागणी केली ती पूर्ण केलेली आहे.
दुसरं आता वेस्टला पण होते ते गरज पडते.
पत्रकार बंधूंचा या विकासामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणूनच आपण Ambarnath मध्ये पूर्वी जाते विजय साहेबांच्या काळापासून त्यांना पक्ष आणि विकास याची सांगड कशी घालायची हे नेहमीच ते मार्गदर्शन करत असतात. तेही आज आपल्या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. शहराचा विकास हा एकच मुद्दा आमच्याकडे आहे. आम्ही त्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहोत आणि शंभर टक्के विकास हवा म्हणून नगरपालिकेच्या निवडणुका असतात. त्या निवडणुकांमध्ये नागरिक शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवाराला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला याची खात्री आहे आणि त्यासाठी आपली मदत हवी करावी.
Yes.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.